मनोज जरांगेंचा पश्चिम महाराष्ट्र दौरा 7 दिवसात 7 जिल्हे, सोलापुरातून सुरुवात, पुण्यातही येणार. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी 20 जुलै रोजी सुरू केलेले आपले उपोषण स्थगित केलेलं आहे आणि त्यानंतर आगामी रणनीती आखण्यासाठी ते सज्ज झालेले असून आता जरांगे यांच्या शांतता रॅलीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ते पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले असून 7 ऑगस्टपासून त्यांच्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याला सोलापुरातून सुरुवात होणार आहे. 7 दिवसात 7 जिल्ह्यांचा ते दौरा करणार आहेत आणि या दौऱ्यासाठी सकल मराठा समाजाकडून तयारी सुरू असून विरोध न करण्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वपक्षीय नेत्यांना देण्यात आला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करत मनोज जरांगे यांच्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याला सोलापूरपासून सुरुवात होत आहे आणि या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे यांच्यावर टीका अथवा विरोध न करण्याचा इशारा धनाजी साखळकर यांनी सर्वपक्षीय नेत्यांना दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहेत. 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता सोलापूर येथे ते पोहोचणार असून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ही शांतता रॅली निघणार असल्याचं साखळकर माने यांनी सांगितलंय. मराठा समाजाची ही शांतता रॅली न राहता समाजाची सुनामी असेल असं सांगताना कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका टिप्पणी करू नये असा इशारा माने यांनी दिलेला आहे. आम्ही कोणत्याही पक्षाचे नसून कोणाच्या विरोधात नाही, मात्र जरांगे यांच्या भूमिकेला कोणत्या तरी राजकीय पक्षाचे वळण द्यायचे आणि त्यांना बदनाम करण्याचे जे कट कारस्थान सुरू आहे ते होता कामा नये असं माने यांनी म्हटलंय. या कारस्थानात अगदी मराठा समाजाचा नेता जरी आढळला तरी त्याची अवस्था खंडोजी खोपडे किंवा सूर्याजी पिसाळच्या भूमिकेत त्यास ढकलू असाही इशारा धनाजी माने यांनी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.